दोनशे सत्तेचाळीस नगरपालिका, एकशे सत्तेचाळीस नगरपंचायती, सर्व काही जिल्हा परिषदांसाठी निवडणुका येत्या काही दिवसावरती येऊन ठेपलेल्या आहेत. तारखा देखील जाहीर होतील. या ठिकाणी असलेलं अध्यक्षपदाचं आरक्षण असेल, नगराध्यक्ष असेल किंवा जिल्हा परिषद अध्यक्ष असेल, पंचायत समिती असेल, या सर्व काही प्रभागांचे जे काही असतील आरक्षण ते देखील प्रशासनाकडून जाहीर करण्यात आलेले आहे. त्यानंतर ज्या काही मतदार याद्या दिलेल्या आहेत, आता विरोधकांकडून असा आरोप केला जात होता की मतदार याद्यामध्ये तफावत आहे. ज्यावेळेस आपण अभ्यास केला, ज्यावेळेस संपूर्णतः डीपमध्ये माहिती घेतली, त्यामध्ये असं निदर्शनास आलेलं आहे की सर्व काही ज्या काही मतदार याद्या आहेत, म्हणजे आपण संपूर्ण म्हणणार नाहीत, परंतु ऐंशी ते नव्वद टक्के म्हणजे एखादी जर नगर परिषद असेल त्यामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के मतदार याद्यामध्ये तफावत आहे. कशी तफावत आहे, काय माहिती घेतलेली आहे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी अनिकेत नाडे, युनिक धाराशिव न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. धाराशिव नगर परिषदेचा जर विचार केला तर धाराशिव नगर परिषदेमध्ये एकूण वीस वार्ड आहेत. वीस वार्डामध्ये टोटल एक्केचाळीस नगरसेवक आहेत. एक्केचाळीस नगरसेवकामध्ये एक्केचाळीसवे जे असेल ती नगराध्यक्ष असेल. आणि धाराशिव नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाचं आरक्षण ओबीसी महिला महिला प्रवर्गासाठी सुटलेलं आहे. धाराशिवमध्ये एकूण एकवीस महिलांसाठी जागा राखीव आहेत, वीस खुल्या गटासाठी म्हणजेच पुरुषांसाठी, त्यामध्ये देखील महिला उभारू शकतात. हे झालं आरक्षणाचं. त्यानंतर आपण ज्यावेळेस मतदार यादीचा विचार करतो, आता विरोधकांकडून हा मुद्दा उचलून धरला जात आहे, परंतु सत्ताधाऱ्यांकडून यावरती गप्प राहण्याची भूमिका घेतली जात आहे, हे देखील प्रशासन पाहत आहे. त्यानंतर आपण ज्यावेळेस पाहतोय मतदार याद्यामध्ये तफावत आहे, कशा पद्धतीची तफावत आहे, आता आपण व्हिडिओमध्ये अनेक फोटो पाहणार आहोत. तर धाराशिव, आपण फक्त धाराशिव नगर परिषदेबद्दल विचार करतोय, परंतु संपूर्ण महाराष्ट्रात ज्या काही निवडणुका होणार आहेत, येणाऱ्या नगरपालिका असतील, नगरपंचायती असतील, जिल्हा परिषद असतील, या सर्वच ठिकाणी ह्या ज्या मतदार याद्या आहेत सर्वच ठिकाणातील स्थानिक नेत्यांकडून, सत्ताधारी सोडले तर विरोध विरोधकांकडून हा मुद्दा उचलून धरला जात आहे. एवढे मतदार वाढले कसे काय, हे देखील तितकंच महत्वाचं आहे, कारण एवढे मतदार वाढतात म्हणजे त्या प्रभागातील संख्या देखील वाढणं गरजेचं आहे. आणि दोन हजार बावीसलाच लोकसभा विधानसभा निवडणूक झालेली आहे, प्रभाग रचना तीच आहे, मतदार तेच आहेत, एवढे मतदार वाढले कसे? आता आपण जर विचार केला, धाराशिव नगर परिषदेमध्ये एकूण वीस वार्ड आहेत. वीस वार्डामध्ये एकोणीसव्या वार्डामध्ये तीन उमेदवार उभा राहतात, तो वार्ड कदाचित मोठा असेल. त्यानंतर आपण ज्यावेळेस वार्ड क्रमांक चौदाचा विचार करतो, वार्ड क्रमांक चौदामध्ये दोन हजार बावीस साली ज्यावेळेस विधानसभा आणि लोकसभा निवडणूक झाली त्यावेळेस चार हजार चारशे सत्तेचाळीस मतदान होतं. आता ही जी मतदार यादी देण्यात आलेली आहे ह्या दोन चार दिवसापूर्वी, त्या मतदार यादीमध्ये पाच हजार चारशे सत्तेचाळीस असं मतदान दाखवलं गेलेलं आहे. आता साधारणतः कालावधी बघितला तर दोन ते तीन वर्षाचा कालावधी आहे, त्यामध्ये नऊशे मतदान वाढलेलं आहे. बरं ठीक आहे, आपण म्हणू शकतो की बाबा नऊशे मतदान वाढलेलं आहे, इन्क्रीज होत असतं वया, म्हणजे जे काही एज कंप्लीट होतं त्यांचं वोटिंग कार्ड आलं असेल, परंतु एका वार्डामध्ये जर नऊशे ते हजार मतदान वाढत असेल तर धाराशिव नगर परिषदेमध्ये एकूण वीस वार्ड आहेत, त्या वीस वार्डामध्ये किती मतदान वाढलं असेल? तर धाराशिव नगर परिषदेचं एकूण मतदान जर काउंट केलं तर एक लाख पाच हजाराच्या दरम्यान आहे.
त्यामध्ये तफावत नाही. मग एवढं मतदान कसं काय वाढलं? त्यामध्ये आता ज्यावेळेस आपण मतदार यादीचा अभ्यास केला त्या व्हिडिओमध्ये आपण पाहतात, ह्या फोटोमध्ये ॲड्रेस पहा तुम्ही. आता मतदार ज्यावेळेस तुम्ही मतदान कार्ड काढताय त्यावेळेस तुमचा ॲड्रेस प्रूफ ग्राह्य धरला जातो. मग हा ॲड्रेस तिथे का दाखवलेला नाही? मतदार यादीमध्ये प्रत्येक नावापुढे बघा तुम्ही, ज्यावेळेस पत्ता असतो, तुमचा मूळ पत्ता असतो, त्या ठिकाणी तुमचं मतदान कार्ड येतं. परंतु ज्या ठिकाणी ॲड्रेस असेल, ॲड्रेसमध्ये तुम्ही पाहता एन ए लिहिलेला आहे. प्रत्येक मतदार यादीमध्ये, मी धाराशिवबद्दलच नाही बोलत आहे, महाराष्ट्रातील ज्या काही नगरपालिका असतील, नगरपंचायती असतील, त्या ठिकाणी जे काही मतदार याद्या देण्यात आलेल्या आहेत त्या ठिकाणी सत्तर ते ऐंशी टक्के प्रमाणात ॲड्रेस मिसिंग आहेत. हे झालं ॲड्रेस पुरतं, ठीक आहे, ॲड्रेस मिसिंग असू शकतात. त्यानंतर आपण असे दोन तीन नाव, दोन तीन म्हणण्यापेक्षा असे दहा दहा ते पाच टक्के असे मतदार आहेत की त्यांचे दोन दोन ठिकाणी नाव आहेत एकाच मतदार यादीमध्ये. ते देखील तुम्ही फोटोमध्ये पाहतात, दोन दोन ठिकाणी त्यांची नाव आहेत. त्यानंतर तुम्ही घर नंबर विचार केला, आता घर नंबर याला कदाचित चुकू शकतो, परंतु सर्व काही घर नंबर तर तुम्ही बघायला गेले तर एकोणीसशे सत्तेचाळीस, दोन हजार दोन रॅन्डम घर नंबर देण्यात आलेले आहेत. त्यानंतर काही ठिकाणी नाव दोन्ही सेम आहेत. ज्या ठिकाणी पुरुष आहे, लिंग जे लिहिलेलं असतं पुरुष, प्रत्येक मतदान कार्डवरती पुरुष स्त्री असं जेंडर लिहिलेलं असतं. त्या ज्या ठिकाणी पुरुष आहे त्या ठिकाणी स्त्रीचा फोटो आहे, ज्या ठिकाणी स्त्री आहे त्या ठिकाणी पुरुषाचा फोटो आहे. काही ठिकाणी नाव सेम आहे, बर्थ डेट आणि काही जगां जणांचं तर वय वय जर धरलं तर प्रत्येक मतदान कार्डवरती वय लिहिलेलं असतं. त्यामुळे तुम्ही दहा ते पन्नास प्रत्येक यादीमध्ये दहा ते पन्नास मतदारांचं वय सारखं आहे. असं असू शकतं की दहा ते पाच जणांचं वय सारखं असू शकतं, परंतु ज्यावेळेस आपण अभ्यास केला त्यावेळेस असं दिसून आले की वयामध्ये देखील तफावत आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा, आता जे काही धाराशिव नगर परिषदेचा विचार केला, आपण धाराशिव नगर परिषदेवरती अभ्यास केलेला आहे. त्यामध्ये अनेक वॉर्डामध्ये आता प्रत्येक वॉर्डामधला व्यक्ती प्रत्येक वॉर्डाला माहीत असतो. तेथील स्थानिक नेते जे असतात त्याबद्दल त्यांना सखोल अभ्यास असतो, हा व्यक्ती कुठल्या वॉर्डामध्ये आहे, तो व्यक्ती कुठल्या वॉर्डामध्ये. ज्यावेळेस आम्ही वार्ड क्रमांक चौदा मधील मतदार याद्या बघितल्या, तेथील स्थानिक नेत्यांनी आम्हाला जी माहिती दिली की वार्ड क्रमांक चौदा मधील यादीमध्ये अकरा असेल, एकोणीस असेल, तेरा असेल, या मतदार या वार्डामधील मतदारांची नावे ह्या वार्ड क्रमांक चौदाच्या यादीमध्ये आहेत. त्यानंतर ते झालं वार्ड क्रमांक चौदाचे, म्हणजे मतदार इकडले तिकडे झाले, हे एक साहजिक आहे, मतदार यादीमध्ये तफावत आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा असा आहे की स्थलांतर झालेल्या व्यक्तींची नावे. आता प्रत्येक मतदार यादीमध्ये स्थलांतर झाल्यानंतर दोन हजार बावीस साली ज्यावेळेस तुम्ही मतदार यादी बनवली होती त्यावेळेस निवडणुकीच्या वेळेस जेवढे मतदान होते त्यामध्ये दोनशे ते तीनशे मतदान किंवा पन्नास ते साठ मतदान प्रत्येक यादीमधील स्थलांतर होऊ शकतं.
ते देखील यामध्ये वगळण्यात आलेले नाहीत. आणि यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आता प्रत्येक प्रभागामध्ये काय होतं, अनेक व्यक्ती मृत्यू पावतात, मग त्यांचं नाव कमी होणं गरजेचं आहे. आता वार्ड क्रमांक चौदाच्या यादीमध्ये पन्नास ते साठ लोकांची नावं कमी झालेली नाही आहेत, मग ते मतदार कसे करायचे? ते साठ लोकांची नावे कमी का झालेली नाही आहेत? त्यानंतर काही स्थलांतर झालेले आहेत, आता स्थलांतरांचे देखील नावे या ठिकाणी कमी करण्यात आलेली नाही आहेत. त्यानंतर ॲड्रेस मिसिंग असेल, त्यानंतर अनेक नावं सारखी असतील, या सर्व काही गोष्टी या मतदार यादीमध्ये दिसून आलेल्या आहेत. यावरती प्रशासन काय भूमिका घेत आहे हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तत्पूर्वी तुमच्या नगर परिषदेच्या यादीमध्ये असा काही जर प्रकार दिसून येत असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.